रंग तो श्याम रंग पापण्या नजर फिरते. सप्तसुरांच्या लाटेवरुनी साद ऐकुनी होई. हरीची राधा
Once more, once more, once more.
बघते. रंग तो श्याम रंग पापण्या नजर फिरते. सप्तसुरांच्या लाटेवरुनी साद ऐकुनी होई. हरीची राधा.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing वरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम एकदम जबरदस्त राधा ही बावरी या सॉन्ग वरती आजचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तो एकदम जबरदस्त झालेला आहे. तर एक व्हिडिओ लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant Editing युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे इंस्टाग्राम trending reels Editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो, या व्हिडिओला जो लागणारं मटेरियल आहे तो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक इझिली भेटून जाईल आणि या व्हिडिओमध्ये मी मटेरियल डाउनलोड कसं करायचे हे सांगणार आहे, तर व्हिडिओ जराही स्किप न करता पहा. तर चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या ना व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं, त्यासाठी आपल्याला इथे इथे मोर इथे मोरचं ऑप्शन दिसतंय, याच्या मोरवरती क्लिक करून आणखी एकदा मोरवरती क्लिक करायचं. तर बघू शकता इझिली आपल्या व्हिडिओचं डिस्क्रिप्शन इझिली ओपन होऊन जाईल. तर आता इथे सिम्पली इथे एक नंबरची लिंक दिसत आहे मित्रांनो, हे अलाइट मोशनची, ते त्या लिंकवरती टच करायचं तर इझिली आपल्याला आपल्या अलाइट मोशनमध्ये येऊन जाईल. तर बघू शकता मित्रांनो, असं आल्यानंतर ना त्यानंतर ना इथे इम्पोर्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इम्पोर्टिंग व्हायला इझिली सुरुवात होईल. तर आता इम्पोर्ट झाल्यानंतर ना इथे नेक्स्टवरती क्लिक करून कंटिन्यू टू टाइमलाईन याच्यावरती क्लिक केल्यानंतर ना आपला बीट मार्क जो आहे तो इझिली अशा प्रकारे इम्पोर्ट होऊन जाईल. तर आता मटेरियल डाउनलोड कसं करायचं ते देखील सांगणार आहे मित्रांनो. तर आता दुसरी जी लिंक आहे दोन नंबरची, ती दोन नंबरच्या लिंकवर क्लिक करून इथे बघू शकता आता मटेरियल येऊन जाईल. तर आता काय करायचं आहे, इथे मी फोटोज दिलेले आहेत गणपतीचे, या फोटोवरती क्लिक करून इथे एक डाउनलोडचं ऑप्शन बघू शकता मित्रांनो, त्या डाउनलोडच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं तर इझिली होऊन जाईल डाउनलोड. तर बघू शकता हा व्हिडिओ मी डाउनलोड करून दाखवतो आता हा इंक इफेक्टचा.
तर बघू शकता आता इथे थ्री डॉटच्या शेजारी एक डाउनलोडचं ऑप्शन आहे. या डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर ना इथे डाउनलोड व्हायला सुरुवात होईल. तर बघू शकता मित्रांनो, डाउनलोड ह्या डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर ना इझिली डाउनलोड होऊन जाईल. तर आता अशाच प्रकारे सिम्पली ॲड करायचं. त्यानंतर ना मी तुम्हाला एक फोंट दिलेला आहे, तो देखील अशा प्रकारे डाउनलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना आता बॅक यायचं, alight motion मध्ये जायचं आहे. alight motion मध्ये आल्यानंतर ना इथे प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून एक रेशो सिलेक्ट करून आपल्या एक प्रोजेक्टचं नाव द्यायचं आहे. त्यानंतर ना क्रिएट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं. त्यानंतर ना प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून अलाइट मीडियावरती क्लिक करून एक कोणताही टेक्स्ट ॲड करायचं, त्या टेक्स्टवरती क्लिक करून टेक्स्ट ॲड करायचे. टेक्स्ट ॲड केल्यानंतर ना इथे एक नंबरला इथे मध्यभागी करून घ्यायचं. त्यानंतर ना रोबोटो रेग्युलरवरती क्लिक करून व्ह्यू ऑल ऑल फोन्ट्सवरती क्लिक करून थ्री डॉटवरती क्लिक करून इम्पोर्ट फोन्ट्सवरती क्लिक करून इथे आता मी तुम्हाला आत्ता डाउनलोड केलेला तो फोंट ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना तो फोंट सिलेक्ट करून बघायचा एकदा ॲड झालेला आहे का नाही. तर बघू शकता. त्यानंतर आता काय करायचं, आता आपला आता आपल्या बीटमार्क इम्पोर्ट करून घ्यायचे. बीटमार्क इम्पोर्ट करून घेतल्यानंतर ना तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आपला बीटमार्क आहे. तर आता इथे सिम्पली डबल बीटवरती यायचंय तो बावीस पॉईंट पंचवीसच्या. त्यानंतर ना प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून आपला इमेज ॲड करून घ्यायचंय. प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून इमेजवरती टॅप केल्यानंतर ना इथं पुढच्या बीटवरती यायचं पंचवीस पॉईंट एकोणीसच्या. त्यानंतर एक्स्ट्रा पार्ट वाढवून घ्यायचं आहे. थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्प्शन एरियावरती क्लिक करायचं, बॅक यायचं आहे. अशाच प्रकारे आणखी एक फोटो ॲड करायचा आहे. त्यानंतर ना थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्प्शन एरियावरती क्लिक करून बॅक यायचं आहे. त्यानंतर ना आता इथे या लेअरमध्ये यायचं आहे ग्रुप थ्रीच्या. त्यानंतर एडिट ग्रुपमध्ये येऊन इथे ग्रुप टू वरती सॉरी सॉरी इथे ग्रुप टू वरती क्लिक करून ग्रुप टूच्या लेअरवरती क्लिक करून थ्री डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट्स करायचे आहे. त्यानंतर ना हे इफेक्ट सगळे डिलीट मारायचे आहेत. त्यानंतर ना आता जे दोन इमेजेस ॲड केले ते आपण ते इफेक्ट्समध्ये जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करायचे आहे. मी जसं करतो तसं करायचं आहे मित्रांनो. तर बघू शकता. त्यानंतर ना स्टार्ट लिहायचं आहे. त्यानंतर ना प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे इथे. त्यानंतर ना इथे थोडं पुढे यायचं आहे, या सोळा सोळा पॉईंट अठराच्या बीटवरती येऊन वाढून घ्यायचं एक्स्ट्रा पार्ट. त्यानंतर ना थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्प्शन एरियावरती क्लिक करून इथे इफेक्ट्समध्ये जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करायचे. तर बघू शकता मित्रांनो इझिली होऊन जाईल. त्यानंतर ना आता काय करायचंय, इथे बरोबर तीन पॉईंट पंधरावरती येऊन ब्लेंडिंग अँड ऑप्शनमध्ये जाऊन इथे प्लस की द्यायचे. त्यानंतर ना या तीन पॉईंट अठ्ठावीसच्या बीटवरती येऊन इथे एक प्लस की देऊन इथे जे हे जे ऑप्शन जे आहे ते पंधरा किंवा वीस पर्सेंट करायचे. त्यानंतर ना या लेअरला खेचून खाली सॉंगच्या वरती घ्यायचे. त्यानंतर ना आता ग्रुप वनच्या लेअरवरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये जायचे. त्यानंतर ना इथे ग्रुप टू थ्रीच्या लेअरवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन चार नंबरच्या ऑप्शनवरती सिलेक्ट करून बॅक यायचं. ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जाऊन इथे सॉरी आलेला आहे बघू शकता मित्रांनो. त्यानंतर ना ग्रुप थ्रीवरती क्लिक करून ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जाऊन इथे कलर अँड फिलमध्ये जाऊन चार नंबरच्या ऑप्शनवरती सेट करायचे. त्यानंतर ना ग्रुप थ्रीवरती येऊन पुढच्या ग्रुपवरती येऊन कलर अँड फिलमध्ये जाऊन चार नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचे. अशाच प्रकारे सगळे इफेक्ट म्हणजे सगळे कलर अँड फिलमध्ये जाऊन हे करायचे मित्रांनो. चार नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचे. तर बघू शकता मित्रांनो, ही मोठी लेअर देखील कलर अँड फिलमध्ये जाऊन अशाच प्रकारे करायचे मित्रांनो. तर बघू शकता सगळं आलेलं आहे. तर या बॅकवरती प्रेस करायचंय. त्यानंतर ना ही जी ग्रुप थ्रीची सॉरी इथे ग्रुप वनची लेअर आहे, या ग्रुप वनच्या लेअरवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन चार नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना बॅक येऊन ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जाऊन याची ऑप्शन वाढवून घ्यायचे. त्यानंतर ना इथे नॉर्मलवरती सेट करायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो सगळे इझिली येऊन जाईल. तर आता काय करायचे, इथे पहिल्या ग्रुपचे ग्रुप थ्रीवरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये जाऊन इथे ग्रुप वनवरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. त्यानंतर ना या group and group and mask mask two ह्या लेअरवरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये जाऊन हे जे ॲड केलेलं लेअर आहे फोटोची, त्या फोटोच्या लेअरवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन या नंबरच्या ऑप्शनवरती सिलेक्ट सेट सिलेक्ट करून अशा प्रकारे तुमचा इमेज ॲड करायचा आहे. त्यानंतर ना सेट करायचं आहे मित्रांनो. तर बघू शकता. त्यानंतर बॅक येऊन दोन नंबरच्या लेअरवरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये जाऊन या लेअरला क्लिक करून एडिट कलर अँड फिलमध्ये जाऊन या नंबरच्या ऑप्शनवरती सिलेक्ट केल्यानंतर ना आता जे इमेज आपण ॲड केलं तोच इमेज ॲड करायचा बघू शकता. तर बॅक यायचं आहे. त्यानंतर ना ग्रुप वनमध्ये जाऊन कलर अँड फिलमध्ये जाऊन चार नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये जाऊन ग्रुप अँड मास्क वनमध्ये जाऊन कलर इथे केलेलं आहे मित्रांनो ऑलरेडी. त्यानंतर ना आणखी एकदा ग्रुप वनवरती क्लिक करून ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जाऊन याचे ऑप्शन वाढवून घ्यायचे, नॉर्मलवरती सेट करायचे. त्यानंतर ना ग्रुप टू वरती क्लिक करून ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जाऊन ऑप्शन वाढवून ते नॉर्मलवरती सिलेक्ट सिलेक्ट म्हणजे सेट करून घ्यायचे. कलर अँड फिलमध्ये जाऊन चार नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचे. तर बघू शकता मित्रांनो. त्यानंतर ना ग्रुप थ्री वरती जाऊन इथे कलर अँड फिलमध्ये जाऊन चार नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करून इथे नॉर्मलवरती सेट करायचे. त्यानंतर ना ग्रुप वन वरती आपण केलेलं आहे, तर या ग्रुप थ्री आधी केलं अशाच प्रकारे सगळं करायचं आहे मित्रांनो.
तर बघू शकता आलेला आहे अशा प्रकारे. त्यानंतर ना आता एक ग्रुप थ्री पहिली जी लेअर आहे या लेअरवरती क्लिक करून या ऑप्शनवरती क्लिक करून कॉपी लेअर करायचे. त्यानंतर ना या नऊ पॉईंट सोळाच्या बीटवरती येऊन या ऑप्शनवरती क्लिक करून पेस्ट लेअर करायचे. पुढच्या दहा पॉईंट दहाच्या बीटवरती येऊन या लेअरवरती क्लिक करून टाइम ड्युरेशनच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्स्ट्रा पार्ट म्हणजे टाइम ड्युरेशनवरून एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचे. त्यानंतर ना एक बीट रिकामी सोडायचे. त्यानंतर ना पुढच्या बीटवरती येऊन बारा सेकंदच्या बीटवरती येऊन या ऑप्शनवरती क्लिक करून पेस्ट लेअर करायचे. त्यानंतर ना टाइम ड्युरेशनवरून एक्स्ट्रा पार्ट करून घ्यायचे. त्यानंतर ना आणखी एक हे सोडायचं मित्रांनो, रिकामं सोडायचे लेअर. त्यानंतर ना हे त्या सोळा पॉईंट पाचच्या बीटला येऊन या ऑप्शनवरती क्लिक करून पेस्ट लेअर करायचे. त्यानंतर ना सात पॉईंट सतरा पॉईंट अकराच्या बीटला येऊन टाइम ड्युरेशनवरून हे सगळं कम करायचं. त्यानंतर ना एक लेअर तसे सोडायचे आहे. एक वीस पॉईंट बाराच्या लेअरला येऊन या ऑप्शनवरती क्लिक करून पेस्ट लेअर करायचे. त्यानंतर या बावीस पॉईंट चोवीसच्या बीटला येऊन त्यानंतर ना या लेअरवरती क्लिक करून कल या टाइम ड्युरेशनच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो कट करायचा आहे. त्यानंतर ना आता हे रिकामे जे सोडलेले लेयर्स आहेत त्याला पण आपल्याला दुसरा लेअर ॲड करायचं. त्यासाठी हे ही जी लेअर आहे दुसरी या लेअरवरती क्लिक करून या ऑप्शनवरती क्लिक करून कॉपी लेअर करायचे. आता जिथे जिथे आपण खुल्लं सोडलेलं आहे तिथे तिथे ही लेअर ॲड करून टाइम ड्युरेशनने स्प्लिट करून घ्यायचं अशा प्रकारे. तर एक्स्ट्रा पार्ट पण वाढवून घ्यायचं वाढवून घ्यायचा मित्रांनो टाइम ड्युरेशननीच. तर आता काय करायचं आहे, हे जे लेअर आहे कसे पण आडवे तिडवे लावलेले आहेत तर याला अशा प्रकारे नीट लावून घ्यायचं मित्रांनो क्रमानुसार. तर बघू शकता मित्रांनो सगळे लेयर्स लावलेले आहेत. तर बघू शकता. तर आता काय करायचे, ते डबल बीटवरती यायचे. त्यानंतर ना प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून आपला जो इंक इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो अशा प्रकारे कट करायचा आहे. त्यानंतर ना मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन नाईंटी डिग्रीमध्ये रोटेट करायचं आहे. इथे थ्री डॉटवरती क्लिक करून फिल ऑप्शन एरियावरती क्लिक करून ब्लँडिंग ऑप्शनमध्ये जाऊन इथे लाईटनवरती सिलेक्ट करून लिनियर रेडियस हा इफेक्ट ओव्हरले ॲड करायचे. त्यानंतर ना याला या बरोबर लेअरच्या वर ॲड करायचं आहे. या लेअरवरती क्लिक करून ऑप्शनवरती क्लिक करून कॉपी लेअर करायचे, पेस्ट लेअर करायचे, त्याच ऑप्शनवरती क्लिक करून एक्स्ट्रा पार्ट वाढवून घ्यायचे. तर बघू शकता. तर आता काय करायचं आहे, आता या बीटवरती यायचं आहे सहा पॉईंट अठराच्या प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून आपला दुसरा इमेज जो आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. दुसऱ्या इमेजवरती टॅप केल्यानंतर ना प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना नऊ पॉईंट सहाच्या बीटला येऊन तिथपर्यंत एक्स्ट्रा पार्ट वाढवून घ्यायचे. त्यानंतर असल्याला या सॉंगच्या वरती ॲड करायचे. फिल कॉम्प्रेशन एरियावरती क्लिक करायचे. थ्री डॉटवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचे. इथे ग्रॅज्युएशन ब्लर नावाचा एक इफेक्ट आहे तो ॲड करायचा आहे. ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जाऊन याचे ऑप्शन देखील पंचवीस किंवा पंधरा करायचे, बघू शकता. त्यानंतर ना या इफेक्ट्समध्ये जाऊन हे हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. तर अशाच प्रकारे सगळे म्हणजे हे सगळे इमेजेस ॲड करायचे आहेत. तर पेस्ट करून ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जाऊन वीस पर्सेंट करायचं. तर बघू शकता याला या लेअरला खाली घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही डबल बीटपर्यंत प्रत्येक बीटला ॲड करून घ्यायचं आहे. तर ॲड केल्यानंतर आपला व्हिडिओ जो आहे तो इझिली बनवून रेडी होऊन जाईल. तर आता इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक करायचं. तर इझिली आपला व्हिडिओ जो आहे तो इझिली आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र. आणि तुम्हाला असेच व्हिडिओ बनवायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता या हा व्हिडिओ सेव्ह करण्याआधी या सॉन्गवरती क्लिक करून सॉन्गच्या म्हणजे सॉन्गच्या लेअरवरती क्लिक करून या म्हणजे याच्यामध्ये जायचं आहे व्हॉल्यूममध्ये हे प्लस की जे दिलेले आहेत ना मी ते सगळे डिलीट मारून टाकायचे आहेत. तर हे सगळे डिलीट मारल्यानंतर ना व्हॉल्यूम जो आहे तो हंड्रेड करायचा आहे, मग एक्सपोर्ट करायचं आहे. तर तुम्हाला जर या असले लिरिक्सचे व्हिडिओज बघायचे असतील, बनवायचे असतील तर त्या प्लेलिस्टची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून आपण इझिली बघून डाउनलोड करून घेऊ शकता आणि बनवू शकता. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढचा व्हिडिओ येईपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.